धरण विरोधी संघर्ष समितीच्या नेत्यांना सावळी सदोबा पोलीस दूरक्षेत्रात स्थानबद्ध. पंतप्रधानाच्या दौऱ्यात कुठल्याही व्यत्यय येऊ नये म्हणून कार्यवाही. धरण विरोधी संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांचा शासनाविरुद्ध निषेध. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा यवतमाळ येथे नियोजित दौरा असून या दौऱ्यात कुठलाही व्यत्यय येऊ नये, कायदा व सुव्यवस्था बिघडू नये म्हणून विदर्भ मराठवाड्यातील बहुचर्चित निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समितीच्या नेत्यांना सावळी सदोबा येथील पोलीस दूरक्षेत्रात सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजतापर्यंत स्थानबद्ध करण्यात आले होते. सरकार हमसे डरती है, पोलीस को आगे करती है असा नारा देत निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समितीच्या वतीने सरकारचा जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी धरण विरोधी संघर्ष समितीचे अध्यक्ष प्रल्हादराव पाटील जगताप, समितीचे प्रसिद्ध प्रमुख संघटक सचिव तथा यवतमाळ जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष मुबारक तंवर, समितीचे कोषाध्यक्ष प्रल्हादराव गावंडे सर यांना पोलिसांनी स्थानबद्ध केले होते. बहुतांश धरण विरोधी संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्याकडून केंद्र व राज्य सरकारचा यावेळी निषेध केला. सावळी सदोबा प्रतिनिधी श्रीकांत देशमुख, News 24, aapki awaz.
आज जे आम्हाला निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांना पोलीस खात्याने आम्हाला इथे डिटेन करून ठेवलेलं आहे, तरी ते आम्हाला आम्ही ते एक ज्याला काय म्हणतो अवमानकारक गोष्ट आहे असं आमच्या मनाला वाटते. कारण जे आम्ही लढा करणारे लोक आहे, आमच्या नावावर निम्न पैनगंगेशिवाय कुठलाही गुन्हा कुठंच नोंद नाही आहे. 107चा सुद्धा आमच्या याच्यावर गुन्हा नोंद नाही. आणि अशा सभ्य लोकांना कुठल्या गोष्टीला कोणताही पुढारी आला, मागाही मुख्यमंत्री आले तेव्हा आम्हाला रिटर्न केलं, आता पंतप्रधान आले, अरे मी त्या पक्षाचा असून मी उपस्थित नाही राहून राहिलो ना, राहता नाही येऊन राहिलो, मला काय फायदा? तर हे एक चुकीचा पायंडा पडायला लागला. सभ्य लोकांना तुम्ही याच्यावर आणायला नको असं आम्हाला वाटतं. आम्ही वाटतं आम्हाला सभ्य, आमचं रेकॉर्ड पहा, परंतु आमची मागणीसुद्धा जो आमचा लढा आहे हाही सभ्य पद्धतीचा आहे. धरणामध्ये गावं बुडवून, जमिनी बुडवून, पुनर्वसनात लोकांना हाकलून आणि लोक देशोधडीला लावण्यापेक्षा बॅरेजच्या रूपानं नदीच्या पात्रामध्येच पाणी साठवण करा, आम्हालाही पाणी द्या, समोरच्यांनाही पाणी द्या, जेवढे जेवढे वंचित असतील त्यांना पाणी द्या. असा शुद्ध शुद्ध प्रामाणिक आणि देशाच्या भल्याचा हा आमचा लढा आहे. आणि या लढा लढत असताना आणि कशासाठी बा सरकार उगाच पैसे उधळायला निघालं? अहो, खरी जर गोष्ट पाहिली तर जलसंधारणच्या खर्चापेक्षा म्हणजे उपयोगापेक्षा, उपयुक्ततेपेक्षा नुकसान जास्त झालेलं आहे. महाराष्ट्राचं दिवाळं काढलं जलसंधारण खात्यानं. सरकार कोणतंही असो, ते आधीपासून जरी मोजलं तरी त्याचा फायदा फार नगण्य आहे. आता ते याच्यासारखी गोष्ट, बोलतासारखी गोष्ट म्हटलं की कोणाला वाटतं काय हरकत नाही बा, खर्च होऊ द्या, काही हरकत नाही बा. पण याच्या आडवा अनेक गोष्टी होऊन राहिल्या, ज्या सोप्या गोष्टी आहेत, सोप्या पद्धतीने इरिगेशन करता येते, ते न करता केवळ खर्च आणि आगाऊपणा होऊन राहिलेला आहे. याच्यासाठी आमचा लढा आहे आणि हा तीव्रतेने आमच्या मायभूमीसाठी आम्ही लढणार. जान देंगे जमीन नहीं हे आमचा नारा आहे. पण याचा अर्थ आम्ही उठल्या बसल्या कोणाच्या अंगावर धावून जातो अशातला भाग नाही. आम्ही कायद्यानं भांडायला लागलो, कोर्टामध्ये आमच्या केसेस आहेत आणि एव्हिडन्ससुद्धा आमच्या विरोधात कुठलाही नाही. आधीच्या ज्या केसेस नोंद केल्या त्या सरकारनं काय केलं, आघाडी सरकारनं, की आमच्यावर झालं मग 22-22 कलमं टाकून दिले 100 शेतकऱ्याच्यावर. अरे, जे विड्रॉल करायला पाहिजे सरकारनं, दोन वेळ हे निघाले. आम्ही या आमदार खासदारांना आमचे अर्ज देऊन थकलो. दोन वेळ GR निघाले की ज्याच्यामध्ये माणसाची हानी झाली नसेल, वध झाला नसेल की मेला नसेल आंदोलनामध्ये आणि 5 लाखाच्या आत नुकसान असेल, असे गुन्हे वापस घ्या. आम्ही बसतो त्याच्यामध्ये अक्षरशः. आमची रीतसर केसही चालवली नाही नांदेडच्या कलेक्टराने आणि सरळ त्याला कॅन्सल म्हणून फेकून दिलं. तर हे काय चाललं आहे? कशा पद्धतीने तुम्ही आम्हाला हाताळा लागले? म्हणजे लोकांनी हिंसक बनलं पाहिजे का? याच्यातून संदेश काय जाते? तर हे कुठेतरी थांबवलं पाहिजे का? शासनाने हा विचार करावा. आणि आज आम्हाला जे अटकून ठेवलेलं आहे, सभ्य लोकांना अटकून ठेवण्याचा कोणता प्रकार? मला स्वतःला त्या सभेला हजर राहायला लागलं. मी माझ्या पक्षाचे नेते आहेत मोदी साहेब, आणि बसा तुम्ही इथं, काय करा, अरे कशासाठी? तर हे चुकीचं आहे आणि हे होऊ नये पुन्हा पुन्हा, म्हणून आम्ही तुम्हाला मुलाखती देत आहोत आणि शासनापुढं रीतसर मांडत आहोत. त्याची नोंद घेतली पाहिजे शासनाने, संबंधित लोकांनी.
149 अंतर्गत आम्हाला डिटेन केलेलं आहे. या गोष्टीसाठी आम्ही इथे बसलेलो आहोत. आणि सरकारची भूमिका आहे की आंदोलनकर्त्यांनी आंदोलनच करू नये. हे जर असेल तर हे निव्वळ लोकशाही विरोधी गोष्ट घडत आहे आणि या गोष्टीचा आम्हाला निषेध करावा लागेल. आणि कुठलंही आंदोलन ही देशामध्ये कायद्यानं दिलेली तरतूद आहे, कायद्यामध्ये सोयी केलेली आहे की जे म्हणणं आपल्याला सरकारच्या विरोधात असेल, आपल्याला पटलं नसेल तर आपण शांततेच्या मार्गानं आंदोलन करू शकतो आणि आम्ही शांततेच्या मार्गानंच आतापर्यंत आंदोलन केलेलं आहे. आणि त्यामुळं हे जे इथे डिटेन केलेलं आहे आम्हाला योग्य वाटत नाही, या गोष्टीचा आम्ही निषेध करतो. या प्रकल्पामध्ये अनेक त्रुटी आहेत. ह्या कायद्याचं सरकारच उल्लंघन करत आहे आणि त्या उल्लंघन करत असणाऱ्या गोष्टीला आम्ही कोर्टामध्ये चॅलेंज दिलेलं आहे. जोपर्यंत कोर्टाचा निकाल लागत नाही तोपर्यंत शासनाने कुठलेही कामं करू नये अशी आमची मागणी आहे. ही कायद्याला धरून असल्यामुळं आम्ही आमच्या निर्णयावर
येऊ नये, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून पोलिसांनी वरिष्ठांच्या आदेशानुसार समितीचे सन्माननीय अध्यक्ष सन्माननीय प्रल्हाद पाटील जगताप, समितीचे कोषाध्यक्ष प्रल्हादराव गावंडे सर आणि मी स्वतः मुबारक तंवर, आम्हाला तिघाला इथे आम्ही येऊन बसलो. त्यांनी ज्या सूचना दिल्या, यापूर्वीसुद्धा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यवतमाळ आले असताना तेव्हासुद्धा आम्हाला अशाच पद्धतीनं त्यांचा कार्यक्रम होईपर्यंत पोलीस चौकीमध्ये बसवण्यात आलं होतं. आम्ही गेल्या 26 वर्षाच्या आंदोलनामध्ये अनेक चढउतार बघितले, अनेक लहान मोठे प्रकरणं आली. खंबाळ्याचं प्रकरण झाल्यावर आमच्यावर असे गुन्हे नोंदवण्यात आले जसे कोणी आम्ही दरोडेखोर, आतंकवादी, नक्षलवादी आहो या पद्धतीने. आणि सरकारचा त्यामागचा उद्देश एकच असते का आंदोलन मोडीत काढणे. त्यानंतर आमचे लहान मोठे आंदोलन झाले झाले, पण कधीही संघर्ष समितीला कोणतंही सरकार असलं तर आम्हाला साधी नोटीस सुद्धा दिली नाही किंवा पोलिसांनी साधी विचारणा सुद्धा आमची केली नाही. परंतु मागच्या वेळेपासून मुख्यमंत्री साहेब आले त्यावेळेपासून आणि आता पंतप्रधान साहेबांच्या दौऱ्यानिमित्त आम्हाला ज्या पद्धतीनं नोटीस देऊन चौकीत बसवले जाते, हे मला वाटते लोकशाही प्रधान देशात अशा पद्धतीचं आंदोलन करणाऱ्या लोकांना आपली मायभूमी सोडायची नाही आहे, आपल्या मायभूमीसाठी लढायचं आहे, त्यांच्या हितासाठी लढायचं आहे, त्यांच्या भल्यासाठी शेतकऱ्यांच्या 95 गावातील 1.5 लाख लोकांचा हा लढा आहे, त्यांच्यासाठी लढत असताना अशा पद्धतीनं मुस्कटदाबी करणे किंवा आंदोलन चिरडून टाकण्यासाठीच्या उद्देशानं असं पोलिसाकडून दबाव आणणे हे उचित नाही आहे. कारण आमच्या संघर्ष समितीचा एक नारा आहे, सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. पोलीस कोण? आमचे भाऊबंद, कोण्यातरी शेतकऱ्याचे मुलं बिचारे ते, त्यांच्याशी आमचा काय वाद आहे? रात्रंदिवस आमचे त्यांचे संबंध असते, वरिष्ठाकडून आदेश आला त्याचे ते अंमलबजावणी करतात. परंतु अशा पद्धतीनं सरकारनं करणं हे योग्य नाही आहे. आणि आम्ही सुद्धा आमच्या संघर्ष समितीच्या सगळ्या लोकांना आम्ही विनंती करत असतो की आपण सगळं शांततेनं करायचं. आम्ही इथे आलो तरी आम्ही कोणाला निरोप दिला नाही, आम्हाला फक्त जी काही इथं प्रक्रिया झाल्यानंतर आम्ही ग्रुपवर फोटो टाकला. त्यामुळे आम्ही कोणाला बोलवलं नाही, आम्ही कोणी यावं अशी आमची अपेक्षा नाही. आमचा उद्देश आहे शांततेनं आम्हाला सगळं करायचं आहे. परंतु सरकार ज्या पद्धतीनं वागत आहे त्या पद्धतीनं त्यांना 1046 कोटीचा हा भिंतीचा टेंडर आहे आणि 200-300 रुपये कोटीचं कमिशन आहे. त्यामुळे निवडणुकीच्या पूर्वी हे कसं लाटता येते, कसं या संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांना दाबता येते, हाच सरकारचा मुख्य उद्देश आहे असं मला वाटते. आणि हे काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी राज्यघटना लिहिली, संविधानाने जे आम्हाला अधिकार दिले, त्या अधिकारात राहून आम्ही जे आंदोलन करतो आहे, खंबाळा प्रकरणानंतर आमच्यावर किती गुन्हे दाखल झाले? एक तरी साधा गुन्हा नोंद आहे का? अहो माझ्यावर तर ठीक आहे, मी सामाजिक याच्यात काही रस्ता रोको हे ते करत असताना माझ्यावर तरी काही गुन्हे दाखल झाले असेल, परंतु आमच्या समितीचे अध्यक्ष असेल, माझे गुरुवर्य प्रल्हादराव गावंडे सर असेल, त्यांच्यावर 107चा सुद्धा गुन्हा आजपर्यंत नोंद नाहीये. आणि अशा पद्धतीनं तुम्ही पोलीस स्टेशनला बोलून 5-5 6-6 तास आम्हाला बसून ठेवणं हे काही योग्य वाटत नाही. जनतेचं सरकार, लोकांचं सरकार असं जे म्हणतोय सगळं थोतांड आहे. हे फक्त हिटलरशाहीने वागत असलेलं सरकार आहे आणि कमिशनच्या हव्याचा पोटी हे सगळं पोलिसाकडून आंदोलन दाबण्याचा प्रयत्न होत आहे, असा माझा ठाम आरोप आहे.